नमस्कार, मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप खंड पडला आहे, अजिबात रेग्युलर नाही आहे. सगळे म्हणतात की यूट्यूब चॅनल चालण्याचं सिक्रेट म्हणजे कंटिन्युटी, आणि ती माझ्यात अजिबात नाही आहे. तर मी आजपासून ठरवलं आहे मी रेग्युलर ब्लॉग करेल. मला थोडी लाज वाटते सगळ्यांसमोर बोलायची, त्यामुळं मी काही बोलत नाही आणि ब्लॉग करत नाही. तर बघूयात थोडे दिवस कंटिन्यू करून चालतंय की नाही चालत आहे. तर माझ्यासोबत आज राहा. आज नवरात्रीचं सातवी माळ आहे आणि आजचा कलर आहे नारंगी. तर मध्ये कानाने डिस्टर्ब केल्यामुळे बंद केलं होतं. तर आज कडाकण्या करायच्या आहेत देवीसाठी. तर आमच्याकडे कशी प्रथा आहे ती तुम्हाला सांगेलच. आणि पाऊस कमी झालाच तर आम्ही देवीत जाणार आहोत. या गावाची देवी आहे, खूप फेमस आहे, तर तुम्हाला पण दाखवेल मी. आणि पावसाने तर अक्षरशः थैमान मांडलं आहे. धाराशिव जिल्हा तर पूर्णपणे काय सांगावं. आणि बघूयात आता कसं काय होतं आहे. आणि काना पण उठला आहे. आज संडे असल्यामुळे स्लो संडे झाला आहे. अकरा वाजत आलेत आणि आत्ताशी काना उठलेला आहे. तर पाऊस उघडला आहे, त्यामुळे वरती आले ते कपडे वाळू घालायला. हे बघा, इथे कानाचे खूपच कपडे साचले होते आणि इकडे माझे खूप कपडे झाले ते म्हणून वाळू घातले धुवून, कारण की दोन तीन दिवसापासून पाऊस काही उघडत नव्हता, त्यामुळे काहीच चान्स नव्हता. आज उघडला आहे, वात वारं तर खूप सुटलंय आणि वर आले तर फुलं खूप छान उमललीत आमची. तर तुम्हाला दाखवते मी कसे कसे फुलं उमललेत, खूपच सुंदर. आम्ही आता पावसाळ्यात रोपं आणलीत लावायला, इतकी छान रोपं आहेत, पण पावसामुळे काही लावूनच होत नाही. हे बघा किती छान उमललंय गुलाब. हा लाल गुलाब आहे, इकडे असं हे पांढरं आणि गुलाबी असं मिक्स आहे. हे खायच्या पानाचा वेल आणलाय आम्ही. ह्याला पिवळा गुलाब आहे, हा डार्क पिवळा कलर आहे. ह्याला काही फुल नाही आलंय. हे लवकर लावावं लागतील, नाही तर खराब होऊन जातील हे. इथे ही पांढरी शेवंती आणली, पण हे पावसामुळे फुले खराब झाले. हे, हे बघा किती सुंदर कलर आहे हा, मस्तच आहे. हा एक कलर आहे असा, ह्याच्यात फेंट दिसतोय मोबाईलमध्ये, पण हा जांभळा कलर एकदम डार्क. हे फुलांचं नाव मला माहीत नाही, ज्याला कोणाला माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. हा गुलाबी आणि हा असा जांभळा कलर आहे आणि ही पिवळ्या कलरची शेवंती आणि हा एक गुलाब आहे. हा आमचा नारंगी कलरचा गुलाब आहे. आणि हे लाजाळूचं झाड, हे बघा कसं लाजतंय आता. हो, मस्तच ना, काय देव देवाची लीला असेल. हे बघा, चांगलं असतं लाजाळूचं झाड लावलेलं, म्हणून हे लाजाळूचं झाड. आणि आता वाव, कसलं सुंदर उमललंय कमळ, मस्तच ना. तरी अजून दोन तीन रोपं आम्ही घरातच ठेवलेत पावसामुळे. ते तुम्हाला हे सगळे लावले ना मग तुम्हाला दाखवेल किती सुंदर दिसतंय. हा एक कलर आहे, किती सुंदर.
तर आता मी कडाकण्या करायला घेतले आहे. त्याच्यासाठी मी चार वाटे रवा घेतला आहे. आमच्याकडे रव्याचे करतात, मैदा अजिबात घालत नाही. त्याच्या मध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि तुपाचं मोहन घातलं आहे. माझं हे चुकलंच जरा, मी तेलाचं मोहन घालायला हवं होतं, म्हणजे अजून कडक छान खुसखुशीत झाले असते. आणि नंतर साखरेचं पाणी त्याच्यात मिक्स करून घेतलं आहे. आधी मोहन चांगलं हे करून घेतलं आहे आणि साखरेचं पाणी मिक्स करून त्याच्यात मी छानपैकी मळून घेतले. खूप सैलसर नाही मळायचं आहे, असं मस्तपैकी छान मळून घ्यायचं आहे. आणि हा गोळा मी नंतर झाकून ठेवला आहे. तर आम्ही संध्याकाळी करायला घेणार होतो, त्यामुळे छान भिजलं. आणि मी मिक्सरमध्ये काढून घेतलं पीठ थोडंसं फिरून असं, कारण की कसं आहे ना, ते छान मिळून आलं पाहिजे. मी ती क्लिप घेतली नाही आणि नंतर कडकण्या करायला घेतले. तर कडकण्या पातळ करावं लागतात आणि मी त्याला असे चमचे, काट्या चमच्याने असे टोचे मारून घेतले, जेणेकरून ते फुगणार नाही आणि कडक होते. आणि नंतर मी देवीचा शृंगार करायला घेतला. त्याच्यासाठी वेणी करत होते. वेणीला आधी अशी मोठी चपाती लाटून घेतली आणि काहीतरी नवीन मी व्हिडिओ बघितला होता म्हणून अशी वेणी करून असे आधी आपल्या चकतीने त्याला हे पाडून घेतलं आणि नंतर तीन पदर केले त्याचे. आणि नंतर मी छान अशी वेणी पाडून घेतली. इतकं छान वाटत होतं ना ते. तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान दिसतंय ते. तर बघा किती सुंदर आली वेणी आणि ते चकते केल्यामुळं छान असं फुललं आहे आणि तिला अशी मी बांधून टाकली. तर इतकी सुंदर वेणी झाली. त्याच्यानंतर जोडवे केले, बांगड्या केल्या, अजून करंडे केले, छान सगळा शृंगार केला. हे बघा मी दाखवतेच तुम्हाला वेणी, फणी, जोडवे, हळदी कुंकाचा करंडा आणि बांगड्या. आणि आमच्या सासूबाईंनीही ते तळून घेतलेलं आहे. या आहेत माझ्या सासूबाई.
तुम्ही बघितलंच आम्ही आता कडकण्या केल्यात. फार कंबर पाठ एक झाली, सवय नाही कधी एवढं करायची. जास्तीच्याच केल्यात कारण की आमच्या घरात सगळ्यांना आवडतं चहा कडाकणी खायला. तुमच्या इथे आवडतात का नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी अक्षरशः डब्बाभर अक्षरशः डब्बाभर मी कडकणी काढली. खाली दिसतंय का तुम्हाला? आणि देवीसाठी देवीसाठी पण केले. तर हे असे ह्याच्यात कडकण्या असतात आमच्या पंचवीस असतात. वेणी, फणी, जोडवे, बांगड्या आणि हळदी कुंकाचं करंडा. तुमच्याकडे काय आणि कसं कसं करतात नक्की मला सांगा. ही आमच्या इकडची पद्धत आहे, ही मराठवाड्यातली पद्धत आहे. आणि बस एवढंच. आणि आता अजून बघू काय होते. आता भांडे घासायचे खूप मोठे, कारण की पावसामुळे भांडेवाले आजी आल्या नाही आहेत. तर आत्ताच भांडे घासून झालेत, सासूबाईंनी मदत केली आहे. आणि आता दूध आलेत, कारण की साडेसात वाजून गेले. तर आम्हाला घरी हे बघा म्हशीचं दूध येतं आहे आणि कानासाठी हे गावरान गाईचं दूध आहे. तर खेडेगावात राहण्याचा हा एक फायदा असतो की दुधाला काही तोटा नाही, जसं शहरात मिळत नाही.
तर फायनली आजचा दिवस संपला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की सांगा, कारण की हा माझा फर्स्ट ट्राय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट आणि प्रेम असंच राहू द्या. Thank you. Naveen challenge घेतलं आहे रोज एक व्हिडिओ बनवण्याचं, तर बघूयात तर कितपत सक्सेस होत आहे, पण ट्राय तर करणार आहे. तर तुमचा सपोर्ट असाच मला राहू द्या आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या सपोर्टशिवाय तर हे शक्य नाही आहे, तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा. बाय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.